व्हायरल व्हिडिओ, महिलेने सापाला फेकून मारली चप्पल, मग काय सापाची सटकली, व्हिडिओ झाला व्हायरल. त्या त्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर व्हिडिओ व्हायरल हो होत आहे, पाहायला मिळत आहे, पण काही व्हिडिओ इतके फनी असतात, हसून हसून ते पोट ताट दुखल्याशिवाय राहत नाही. पण अशाच प्रकारे सापाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. साप म्हटलं की अंगावरती काटा येतो, पण साप पाहिल्यानंतर भल्या भल्यांना घाबरल्यासारखं होतं. पण तो कारण विषारी आहे की बिनविषारी हे समजत नाही. मात्र तो दिसतात जी भीती आपल्याला वाटते वा होते. पण ह्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये महिलेने एका सापाला चप्पल मारलेली आहे. पहा काय घडलेलं आहे. व्हिडिओमध्ये एका सापा घराच्या दिशेने येत आहे. त्यावेळी एका महिलेने सुद्धा उपस्थित होती आणि उपस्थित असताना महिलेने सापाला चप्पल मारली. तो साप थांबला, पण नंतर तो चप्पल घेऊन पळून गेलेला आपणास दिसत आहे. तोंडात पकडलेली चप्पल सुद्धा आपणास दिसत आहे. आणि या व्हिडिओबद्दल आपणास काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कळवा.